चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मस्त सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली आहे आणि आज चाललेलो आहे वावरामध्ये. तर मम्मी, मी आणि सोनपापडीचे पप्पा, आम्ही आज तिघंजण वावरात चाललेलो आहे. आणि आज आम्हाला वावरातलं थोडंसं काम होतं, कारण खत टाकायचं बाकी होतं. बाकी मक्काला टाकलेलं होतं, पण मग एका वावरातलं राहिलेलं होतं. तर जेवण वगैरे झाले आणि आता निघालेलो आहे पाणी घेऊन. कळशीमध्ये पाणी पण घेतलं आणि बघा मम्मी, आम्ही निघालेलो आहे. तर बघा सोनपापडीच्या पप्पाचं चाललेलं आहे गोण्या वावरात नेऊन टाकायचं, कारण अंतर लांब आहे आणि ह्या मक्काला आपल्याला खत टाकायचं आहे आता इथं. तर एकदम मस्त अशी मक्का झालेली आहे. तर सकाळची जेवण झाले आणि आता आलेलो आहे वावरात. मस्त आता खत टाकून घ्यायचं आहे मक्काला. आणि आज जरा उघड आहे पावसाची, 2-4 दिवसापासून पाऊस चालू होता. आज मस्त ऊन पडलेलं आहे, त्यामुळं म्हणलं आज दिवसभर एवढं खत टाकून व्हायला पाहिजे. दोन्ही खत मिक्स करायचं का हो? मिक्स करून टाकायचं आहे ना. तर आपल्याला मस्त युरिया आणि हे खत आहे, हे दोन्ही मिक्स करून टाकायचं आहे. तर एकदम भारी आपली मका झाली बघा. आणि इतकं ऊन पडलेलं आहे आता, सकाळपासूनच आज ऊन होतं, त्यामुळं म्हणलं खतड बी टाकून होईल. आणि लगेच आबा गेले आज बकरे घेऊन. आम्ही तिघं जण आहे आज. मम्मी पण आलेले आहे वावरामध्ये खत टाकायला आमच्यासोबत, कारण कविता घरी आहे. तर आज आम्हाला तिघांना खत टाकायचं आहे. तर बघा दोन्ही खत बी टाकले एकत्र आणि मिक्स करून चाललंय घ्यायचं, कारण मग योग्य प्रमाणात पडतं खत. तर बघा मस्त असं मिक्स पण करून घेतलं आणि आता चांगलं शिरळ पडलेलं आहे. तर आता पटकन घेऊ टाकून खतड. कस टाकायचं हो खत? म्हणजे प्रत्येक सरीत का एकाड एक? एकाड एक टाकायचं का? बरोबर.
चला आता बकेटी पण भरून घेतल्या आणि एका सुईनं टाका लागन एका कडापासून. तर तिकडं चाललेलो आहे आता आम्ही त्या कडाला. आणि भरपूर वल्ल आहे खाली, कारण कालच पाऊस झालेला आहे, म्हणजे 2-3 दिवसून पाऊसच चालू होता, त्याच्यामुळं वल भरपूर झालेली आहे. आणि जरा पाय फसायची हे, कारण बकेट घेऊन जायचं म्हणल्यावर जरा शेतकऱ्यांचं कामच तसं राहतं, हार्ड राहतं थोडं. आणि खतडं ते टाकायची म्हणल्यावर जरा जास्तच मग हाल होती. मक्काचं तसं खुरपणी त्याला काही नाही राहत, खुरपायची त्याची गरज नाही पडत, कारण आपण तणनाशक मारायला राहतं. पण मग खतडाचे 2 डोस टाकावंच लागते ते. तर चला आता आम्ही बसलेलो आहे मस्त पाणी प्यायला. आणि जेवढ्या 3 गोण्या खत आम्ही मिक्स केलं होतं तेवढं टाकलेलं आहे. आणि आता चालू झालं आहे आरुष पप्पा डबल खत मिक्स करून घ्यायचं, कारण मग थोडं थोडंच काढून घ्यावं लागणार आहे, कारण पावसाचं बी थोडंसं वातावरण तयार झालं आहे बघा, ढगडं निघायला आलेले आहे आता. आणि मम्मी आम्हाला खत आणून देऊ राहिल्या म्हणजे जागेवर घमेल्यानी, आणि मग आम्ही टाकीत होतो. मक्काचं फक्त खत टाकायचं जास्त मेन राहतं. तणनाशक फवारणी केली म्हणजे मग खत टाकून माती लावून दिली का मग मक्काचं टेन्शन जातं. तर मस्त अशी मक्का झाली बघा आपली. तर दुपार झाली आणि आता बघा आमचं बरंचसं खत टाकून झालेलं आहे. आणि आता जवळपास 6 गोण्या, म्हणजे अगोदरच्या 3 गोण्या आणि आताच्या या 3 गोण्या तर संपत आले खत बघा. एकच बकेट खत राहिलं आहे 6 गोण्यामधून. आणि थोडं थोडं मिक्स करून टाकीत होतो, कारण आबळ बी आलेलं होतं. तर बघा एवढं रान आमचं झालेलं आहे, म्हणजे जवळपास 5 एकर मक्का ही पूर्ण 5 एकराच तुकडं, आणि त्याच्यामधून 4-1 एकर होत आले आणि एकरभर तुकडं राहिलं आहे आता आपलं. तर आता मम्मी पण गेलेल्या आहेत, कारण आज आज शुक्रवार आहे, त्यामुळं मम्मीला आणि आबाला जायचं होतं बाजारला आणि 3 वाजता आराला पण आणावं लागतं, त्याच्यामुळं तिची 3 वाजता शाळा सुटती, मग तिला घेऊन यावं लागतं. तर मम्मी गेल्या, आम्हाला देत होत्या, भरपूर मदत केली आम्हाला मम्मीना दुपारपर्यंत. आणि आता गेलेल्या आहेत घरी. आणि आता मी आणि आरुष पप्पा आम्ही दोघंच खत टाकणार आहे. थोडंसं बाकी आहे, एवढं इकडची साईड तिकडली साईडनं पूर्ण टाकून झालेलं आहे आता आणि खूप थकलेलं आहे. तर बघू आता एवढं टाकूनच जाणार आहे आता आम्ही पण घरी, कारण आता जी इकडचे 8 तास आणि तिकडचे 8 तास राहिले आणि इकडचं म्हणजे बरं म्हणजे अजून बाकी आहे, 1 तासभरात होऊन जाईल. तर बघा आता इकडलं पूर्ण खतड आमचं टाकून झालेलं आहे आणि आता आम्हाला जायचं होतं तिकडं, म्हणजे थोडंसं खतड उरलेलं होतं. आणि मग आरुष पप्पाच म्हणणं झालं का आपण उरलेलं खतड भुईमुगाला टाकून देऊ, कारण मग तसं बी ते त्याचं दोन्ही मिक्स केलेलं आहे, पाणी व्हायची शक्यता राहते. तर माझ्या बकेटीत पण भरपूर आहे आणि अजून एक घमिलं भरण. तुमची बकेट भरेल का हो? थोडं आहे का? मग देऊ टाकून एवढं भुईमुगाला ऐक नाही. आता आलेलो आहे भुईमुगाच्या वावरात आणि आपला भुईमुग बघा किती मस्त झालेला आहे. माती लावून पण दिलेली त्याला, मस्त आगाऱ्या लागल्या. आणि आरुष पप्पा चालू झालाय लगेच खत टाकायचं काम. मस्त फेकून द्यायचं का? सुरुवातीला अगोदर टाकलेलं होतं, अगोदर एक म्हणजे टाकून दिलं होतं, पण आता हे उरलेलं आहे त्यामुळं टाकायचं आहे आता. एवढंच आहे समजा अर्धीशी गोणी असन. तर तर बघा आता निघालेलो आहे घरी, कारण पूर्ण खत बी टाकून झालं आणि आता वाजले तर 3:30 आणि घरी जायची पण वेळ झाली, कारण भरपूर सकाळपासून आलेलो होतो आणि पूर्ण खत टाकून झाल्याशिवाय आम्हाला घरी जायचंच नव्हतं, त्यामुळं फास्ट टाकून घेतलेलं आहे. तर आरुष पप्पा चाललेली गरबड ट्रॅक्टरवर सगळं ठेवून घ्यायची गोण्या, ते मोकळ्या गोण्या ते सगळं. बसू का? तर निघालो आता घरी ट्रॅक्टरवर बसून. आणि बघा भरपूर ऊन पडलेलं आहे सकाळपासून, म्हणजे असं वाटत होतं थोडंसं खत कालून जर ठेवलं ना असं वाटत पाऊस येतो की काय, पण मग बरं झालं पाऊस आलेला नाहीये. आणि फायनली आमचं पूर्ण खत टाकून आता आम्ही घरी निघालेलो आहे लगेच घरी. आणि हातपाय वगैरे पण धुतले, थोडंसं फ्रेश झालो आणि आता जेवण करायचे होते. आता 3:30 वाजून गेले आणि आता मम्मी ते पण येतीनच, कारण बराच टाइम झालेला आहे. आराची पण शाळा सुटलेली आहे 3 वाजताच आणि बाजार करायचा त्याच्यामुळं. आणि बघा मम्मी त्यांचं नाव घेतलं लगेच मम्मी ते पण आलेले बघा बाजारवरून, आराला शाळेत घेऊन, शाळेतून घेऊन.
एवढा टाइम बाजारला? 2 वाजलेच बाजारला गेले तुम्ही. लयच खरेदी मम्मीनाच लय पिशी हे भरून आणली. शंभू काय करू राहिला? आणि सोनपापडी आणि शंभू बघा कसे पळत आणले तर. काय आणलं? बापरे, सोनपापडी आणि शंभू पहा त्यांना काय गडबड झाली, काय आणलं काय नाही. अरे अरे अरे, ए खाली नका ठेवू ना शंभू. आईन काय आणलं पिल्लू?
जिलेबी.
जिलेबी म्हणते आता का? हा, तेव्हा शंभून घेतली आता खाऊची पिशवी. चला मध्ये आता. तर बघा शंभूनी खाऊची पिशवी नेलेली मधी. अरे अरे पडशील. आणि आरा सोनपापडी चाललेलं आहे बाजारची पिशवी मध्ये घ्यायचं काम. तर बघा आता मम्मी ते पण आले बाजारवरून आणि सगळेजण मस्त जेवायला बसलेले इथं. आता दुपारचा टाइम तर होऊन गेलेला आहे, आता 4 वाजू राहिले, पण मग आम्हाला खत टाकायला पण टाइम झाला होता आणि मम्मी ते बाजारला गेले त्यामुळे त्यांना टाइम पण झालेला. आणि सगळे चिल्लर पार्टी बघा. काय खाऊ राहिले रे तुम्ही?
जिलेबी.
जिलेबी खाते का?
आणि भत्ता.
जिलेबी आणि भत्ता. शंभू तू काय खातो? भत्ता. गोड आहे सोनपापडी. तर या सगळेजण मस्त दुपारच्या टायमाला गरमागरम जिलेबी खायला. लय गरम आहे ना मग, मस्त गरमागरमच काढून आणली काय तुम्ही? बरं आहे ना मग काय.
झालं का?